नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपलं. मित्रांनो, हा आहे आपला मेथी घास बरं का. शेळ्यांसाठी, त्यांच्या पिल्लांसाठी आपण हा मेथी घास केलेला आहे. आणि याचे ना आपण वाफ्याड वाफा कापतो बरं का. वाफ्याड वाफा कापल्याने काय होतं, उंदीर वगैरे लागत नाही घासाला आणि घास पण चांगला वाढतो. तर हा आपण पहा, इतका लांब लांब वाफे आहेत आपले मेथी घासाचे. आता हा वाफा कापलाय आपण, हा तसाच ठेवला आहे, त्याच्या पलीकडचा कापलेला आहे, पलीकडचं तसाच ठेवलेला आहे. मी असं कापलं ना वाफेड वाफा उंदीर वगैरे घासाला लागत नाही आणि घास पण खूप छान वाढतो, चांगला हवा लागते त्याला. तर हा मेथी घास आहे आपला शेळ्यांसाठी. आणि आपण शेवरी पण लावलेली आहे बरं का घासामध्ये काही. शेवरीचा पण पाला शेळ्या खूप खातात. तर तुम्हाला मी शेवऱ्या पण दाखवत आहे आता. घास पहा आपले सारे खूप लांब लांब आहेत. हे पहा, हा आहे आपला मेथी घास. आणि त्याच्यात पहा आपण अशा मिरच्या लावल्यात बरं का वरमेने. या मिरच्या लावल्यात तर घासाबरोबर आपल्याला घरच्या कालवणासाठी वगैरे मिरची विकत आणावं लागत नाही, त्याचा हा वापर होतो मिरचीचा. अशा आपण वरमेली मिरच्या लावलेल्या आहेत घासाच्या. आणि ह्या बाजूलाच पहा आता आपण डाळिंब लावले बारकाले बरं का इथं. आणि इकडं मोठालं डाळिंब आहे आपलं. हे पहा, मेथी घासाला जोडूनच आहे. तर शेळी पालक मित्रांनी ना असा मेथी घास टाका. हा मेथी घास शेळ्या खूप आवडीनं खातात आणि पिल्ले खूप आवडीनं खातात, पार त्याची काडीसुद्धा वाया जात नाही.
आणि याने शेळ्यांना आहे ना चांगल्या म्हणजे मस्त चारा आहे शेळ्यांसाठी हा. आणि आपण पहा याच्यामध्ये शेवरी पण लावलेली आहे वरम्यानी. तर तुम्हाला शेवरी दाखवतो मी. हे पहा, हे अशा आपण शेवऱ्या लावलेल्या आहेत. तर यांना एकदा पाला खुडला का, हे पहा असा पाला खुडला का परत नंतर पहा त्याला असा पाला फुटत आहे. हे पहा, हे असं आपण वरम्यानी शेवरी लावली बरं का. आता हे सगळं काढायचं छाटून का परत त्यांना मस्त पाला येतो. तर हेच खाद्य आहे ना, ज्यांचं बंदिस्त शेळीपालन आहे ना तर त्यांना ह्या अशा पा अशा चाऱ्याची गरज आहे. फिरती शेळी शेळीला काय गरज नाही, कारण ती शेतामध्ये फिरायला गेल्यावर तिला अनेक प्रकारच्या वनस्पती खायला भेटत असतात. त्याच्यामुळे फिरती शेळीला काय गरज नाही एवढी. पण जी बंदिस्त शेळीपालन आहे त्यांनी अशा शेवरी ह्या अशी शेवरी लावावी, असं मेथी घास पाहिजे त्यांना. आणि ह्या पा बाजूला आपण इकडच्या बाजूला ही सुबाबळ लावलेली पण आहे, तर त्याचा पण खूप छान पाला येत आहे. तर हे बंदिस्त शेळ्यांसाठी घास, शेवरी घास, सुबाबळीचा पाला खूप महत्त्वाचा आहे. कारण हे काय होते, घास कापला का आपण परत एक महिन्याभरात परत कापणी येत असते घासाची. त्याच्यामुळं शेवरी घास, मेथी घास हे खूप छान हिरवे चारे आहेत. याच्यावर आपण व्यतिरिक्त दुसरे पण चारे देऊ शकता. कोरडा चारा, सुका चारा, कडब्या वगैरे, कडबा, ज्वारीचा कडबा वगैरे किंवा मग मोरघास वगैरे करून ते पण चारा शेळ्यांना देऊ शकता आपण बंदिस्त शेळ्यांसाठी. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. आणि माहिती जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.